शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. नमस्कार, Aanandi Bhakti या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. वरील श्लोक ऐकून आपणा सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की आज आपण दिव्यांसाठी म्हणजे दीप अमावस्येसाठी व्हिडिओ बनवणार आहे. तर सर्व अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. सुख समृद्धी आपणा सर्वांच्या जीवनात राहावी म्हणून दिव्यांचा हा सण अमावस्येला साजरा केला जातो. पूर्वीच्या काळामध्ये जास्तीत जास्त दिव्यांचा वापर करून अंधकार दूर करून वातावरण प्रकाशमय व्हायचे. अमावस्येनंतर सुरू होणारे आपले सण, कुळाचार यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये दिव्यांचा वापर केला जात होता. आणि आषाढ अमावस्येनंतर येणारा श्रावण हा पवित्र महिना व इतरही सण यासाठी घरातील या सर्व दिव्यांना स्वच्छ करून त्यांची पूजा केली जायची. आणि तो दिवस आहे आषाढ महिन्यातील अमावस्या. या दिवसाला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणूनही आपण ओळखतो. श्रावण सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा सण म्हणजेच या दिवसाचं महत्त्व आहे. दिव्यांची पूजा करून या दिवशी दिव्यांना पुरणाचा नैवेद्यही दाखवला जातो. पुरणाचा नैवेद्य जर शक्य नसेल तर आपण कणकेचे दिवेही करू शकतो. आता कणकेचे दिवे करायच्या वेळी कणिक भिजवताना आपल्याला गुळाच्या पाण्याने आणि कणिकमध्ये थोडं तूप पण टाकून अशा कणकेचे आपल्याला दिवे बनवायचे आहे. आणि हे दिवे आपण जेव्हा देवाजवळ प्रज्वलित करू दिव्यांच्या समोर, तेव्हा त्याच्यामध्ये तूप घालून वाती टाकायच्या आहे. आणि या दिव्यांनी आता दिवे करायचे किती, तर पाच किंवा सात असे दिवे आपण करू शकतो. तर या दिव्यांनी आपण आपण जी पूजा केलेली आहे, जसं आपण एका पाटावर लाल कापड अंथरून घ्यायचा आणि त्यानंतर सर्व दिव्यांची मांडणी करायची. प्रत्येक दिवा ठेवण्याआधी त्याला तांदूळाचे आसन द्यायचे. सर्व दिवे प्रज्वलित करून म्हणजे आधी देवांना हळदी कुंकू अक्षदा फुलं असेल तर तुम्ही गजराही आपण फुला दिव्यांना वाहू शकतो. आणि या दिव्यांना प्रार्थना करायची आहे. आधी दिवे प्रज्वलित करायचे आणि नंतर प्रार्थना करायची आहे की सर्वांचे सुख समृद्धी आरोग आरोग्य आमचे भविष्यसुद्धा या दिव्याप्रमाणे प्रकाशमय होऊ दे, अशी प्रार्थना या दिव्यांना करायची. यानंतर आपल्या मुलांचेसुद्धा आपल्याला औक्षण करायचे आहे. मुलांचे औक्षण करण्यामागचे कारण असे की आपल्या कुळाचा दिवा, आजकाल मुलगा आणि मुलगी यामध्ये कुठलाही भेद नसल्यामुळे सगळे आपल्या कुळांचे नाव लौकिक करतात, त्यामुळे दोघांनाही मुला मुलींना दोघांनाही औक्षण करायचे आहे. आणि त्यानंतर यांना ओवाळण्यासाठी कणकेचे दोन वेगळे दिवे आपल्याला करायचे आहे. आता कणकेचे दिवे करताना या दिव्यांमध्ये आपल्याला तूप घालायचे नाही, तर तेल घालून या दिव्यां दिव्या प्रज्वलित क करायचे आणि या दिव्यांनी आपण आपल्या मुलांचे औक्षण करायचे आणि त्यांना ओवाळायचं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजेमध्ये तूप, साखर किंवा तुम्हाला जमेल तो नैवेद्य अर्पण करून पूजेची सांगता करायची. आपल्या संस्कृतीचा सण हा अविभाज्य भाग आहे आणि येणाऱ्या नवीन पिढीला ही माहिती असावी. तर हे दीपपूजन ऑगस्ट महिन्यात येणाऱ्या चार तारखेला करायचे आहे. या दिवशी चार तारखेला आषाढ अमावस्या आहे आणि अमावस्या ही शनिवारी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनंतर सुरू होऊन ती चार तारखेला चार वाजून बेचाळीस मिनटंपर्यंत आहे. पण आपण सूर्यतिथी मानत असल्यामुळे आपण ही अम अमावस्येची पूजा म्हणजे दीपपूजन आपण संध्याकाळीसुद्धा करू शकतो. त्या दिवशी रविवारच आहे, त्यामुळे नोकरदार महिलासुद्धा आरामात ही पूजा सकाळी करू शकतात. आपल्या सगळ्या भक्तांसाठी या दीपपूजेनिमित्त प्रार्थना की या दिव्यांना प्रार्थना की येणारे आपले आयुष्य सुख, समृद्धी, आरोग्य, धन धान्य आणि सुख शांती घेऊन येणारे असावे. महाराजांचरणी हीच प्रार्थना. जय गजानन.